हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच सगळेजण कसे आहात? आणि आज आम्ही जात आहोत बाहेर. तर बरेच दिवस झालं मी ब्लॉग वगैरे शूट केला नाही, तर म्हटलं चला आज सुरू करूयात. आणि आज आम्ही जात आहोत नवीन फ्रीज घेण्यासाठी, तर चला आता जाऊयात आपण. आणि इथं मुलांनी पण आवरलेलं आहे, इथे बघू शकता आयुष पण रेडी झाला आहे आणि ह्यांनी पण लवकर आलेत आज, ह्यांनी पण आवरले आणि शिवांशचं पण आवरलेलं आहे. टायमिंग बघू शकता 6:30 वाजले. आणू चल, आवरलं का? तर अनुजा पण येत आहे आमच्यासोबत, माझी भाची. चला आता.
तर आज ना फायनली आम्ही नवीन फ्रीज घेऊन येणार आहोत, कारण माझं जे घरचं जुनं फ्रीज होतं ना ते खूपच जुनं झालं होतं आणि व्यवस्थित चालत पण नव्हतं, त्यामुळेच मग आता नवीन घेऊन येत आहोत.
चला भू जायचं पिलू, कुठे जायचं पिलूला, कुठे जायचं? झोप येते ना त्याला त्याच्यामध्ये.
तर मला ना तुमच्यासोबत एक बोलायचं होतं ताईंनो, कारण जे माझ्या मागे दोन व्हिडिओ व्हायरल झाले होते, होम टूरचा एक आणि मॉर्निंग रुटीनचा, त्याखाली ना गेल्या काही दिवसापासून एवढ्या विचित्र कॉमेंट्स येत आहेत. काही म्हणजे लेडीजच आहेत, काही अशा कॉमेंट्स करतात काही ताई की काय सारखं धुणं भांडीच दाखवते, कुठे बाहेर पण जात नाही, नुसती घरात बसलेली असते आणि तेच तेच रुटीन दाखवते. आणि परत जे होम टूरचा होता त्याच्याखाली पण अशा कॉमेंट्स आल्या की कसं आहे तुझं घर छोटंसं आणि व्यवस्थित बांधलेलं नाही आहे. तर खरं सांगायचं तर जेव्हा आम्ही मुंबईत आलो ना ताई, तेव्हा आम्ही फक्त एक हॉल आणि एक kitchen अशाच घरामध्ये 1 RK घरामध्येच राहिलेलो आहोत 4 वर्ष. आणि ते आमचं स्वतःचं होतं, जे की दिव्याला आहे, आत्तासुद्धा आहे. आता आम्ही ते रेंटवर दिले आणि तिथून ह्यांना इकडे कामाला यायला खूप लांब पडायचं, त्यामुळे मग आम्ही हे इकडे जागा घेऊन हे घर बांधलं. तर आमच्या ना मागं पुढे दुसरं कोणीच नाही आहे की जे आम्हाला सांगेल की अशा पद्धतीने बांधायचं वगैरे असतं. आणि तेव्हा आम्हाला दोघांनाही कोणतीही आयडिया नव्हती घर वगैरे बांधायची वगैरे, कारण आधी आम्ही बिल्डिंगमध्येच घेतलेलं होतं. त्यामुळे मग जसं माझ्या नवऱ्याला योग्य वाटलं तसं त्यांनी घर वगैरे बांधलं. आणि आम्ही कोणत्या इंजिनियरला वगैरे असं विचारलं पण नव्हतं की म्हणजे असा नकाशा वगैरे बनवून पण घेतला नव्हता घराचा. त्यामुळे मग जसं त्यांना योग्य वाटलं तसं त्यांनी बनवलेलं आहे. आणि जर बघा, जर घरी मोठे माणसं वगैरे असले तर आपल्याला ते सांगतात, ॲडवाईस देतात की कसं आपण करायला पाहिजे सगळी कामं वगैरे, कसं व्यवस्थित घर वगैरे बांधायला पाहिजे. पण आमच्या इकडे कुणीच नव्हतं आमच्या मागं पुढे बघणारं. जे काही केलेलं आहे ते माझ्या नवऱ्यानं पूर्ण कष्टाने आणि मेहनतीनं एवढं सगळं मुंबईमध्ये इथे येऊन कमावलेलं आहे. तर प्लीज ताईंनो तशा कमेंट्स करू नका. हो, आणि असं नाही की आम्ही याच्यापेक्षाही चांगलं घर बांधू शकत नाही, तर असं अजिबात नाही आहे. आम्ही अजूनही मोठी एक जागा घेऊन ठेवलेली आहे. आम्ही छान अशी दुसरी जागा पण घेऊन ठेवलेली आहे. जर झालं तर फ्युचरमध्ये आम्ही तिथे खूप छान पैकी घर बांधू वगैरे. पण सध्या तरी हेच आमचं घर आहे आणि हे आमच्यासाठी खूप लाख मोलाचं आहे असंच म्हणेल मी. कारण बघा, घर छोटं असो किंवा मोठं असो, ते घरातल्या माणसाने बनतं, त्यांच्या एकमेकाबद्दल असलेल्या प्रेमाने बनतं आणि चांगुलपणाने बनतं. तर आणि घर छोटं असलं तरी काही हरकत नाही, कारण आपण त्यात खुश असणं खूप गरजेचं असतं. आणि मला जसं काही भेटलेलं आहे, जे भेटलेलं आहे त्यामध्ये मी खुश आहे आणि मी जास्त काही अपेक्षा पण ठेवत नाही. जसं वगैरे आपल्याला पाहिजे ते आपण आपल्या मेहनतीनं करू, असंच मी यांना नेहमी सांगते. आणि जसं आहे छोटं मोठं आमचं घर आम्हाला आवडतं ताईंनो. आशा करते की तुम्हाला रिप्लाय भेटला असेल आणि प्लीज मला अशा कमेंट्स करू नका ताईंनो, कारण त्यामुळे मला खूप डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं आणि ब्लॉग बनवायची पण अजिबात इच्छा होत नाही. तर प्लीज अशा कमेंट्स करू नका. आणि जे रुटीनचे मी ब्लॉग टाकत होते त्यामध्ये पण खूप ताईंनी खूप वाईट वाईट कमेंट केलेल्या आहेत की म्हणजे तू काय सारखं सारखं तेच रुटीन दाखवते, जुने भांडे दाखवते. तर ताई, मी एक हाऊसवाईफ आहे आणि मला लहान मुलं पण आहेत, त्यामुळे मग लहान बाळाला घेऊन मी सारखं सारखं फिरू नाही शकत. हेच माझं रिअल रुटीन आहे. घरच्यांसाठी टिफिन वगैरे बनवणं, काम वगैरे करणं, हेच रिअल रुटीन आहे माझं आणि तेच मी शेअर करते. तर त्यात मला काहीही चुकीचं वाटत नाही आहे, कारण मी रोज रोज बाहेर नाही जाऊ शकत माझ्या मुलांना वगैरे सोडून, किंवा मग बाहेरचं काही नाही दाखवू शकत. जे काही आपण घरी बसून करू शकतो आणि घरी बसून मला करता यावं त्यामुळेच मग मी यूट्यूब निवडलेलं आहे. तर त्यामुळेच मग माझं रुटीन मी तुमच्यासोबत जसं आहे तसं शेअर करते. तर चला, आता जे मला बोलायचं होतं ते मी बोलले आणि प्लीज ताईंनो अशा कमेंट्स करू नका, कारण त्यामुळे ना मला खूप टेन्शन येतं आहे. आणि 8-15 दिवस ना मी खरं सांगते, मला कुणालाही बोलायची इच्छा होत नव्हती, कारण त्या 2 कमेंट्सचं मी एवढं भयानक टेन्शन घेतलं आणि ना ब्लॉग टाकत होते ना व्हिडिओ शूट करत होते. तर प्लीज अशा कमेंट्स करू नका ताईंनो. खरं तर ना मी ब्लॉग टाकणं सोडून देणार होते आणि यूट्यूब बंद करणार होते, पण ह्यांनी मला समजावलं की नाही, लोकांमुळे आपण आपलं काम का सोडायचं, कोणी वाईट कमेंट्स केल्यात, कोणी पाय खेचत आहे आपले, त्यामुळे आपण आपलं काम करणं सोडणं खूप चुकीचं आहे. आणि खरंच मला पटलंही ते की आत्ताच माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, व्ह्यूज पण छान येत होते, पण त्या 2 कमेंट्समुळे मी एवढं टेन्शन घेतलं आणि त्यामुळे मग मी व्हिडिओ टाकणं बंद केलं. त्यामुळे माझ्या चॅनलची जी रीच आहे ती डाऊन झाली, व्ह्यूज येणं कमी झाले आणि म्हणजे आत्ता जरी मी व्हिडिओ टाकले तर व्यवस्थित व्ह्यूज येत नाहीत, त्यामुळे तर तुम्ही बघू शकता की कुणी आपल्याला काही वाईट बोलल्यावर ते किती म्हणजे फरक पडतो दुसऱ्या माणसाला. तर प्लीज अशा कॉमेंट्स करू नका, मलाच नाही तर कोणत्याच ब्लॉगरला अशा वाईट कॉमेंट्स करू नका, कारण जे ते आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी करत आहे आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्या घरच्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्याचे पाय खेचणं अशा पद्धतीने किंवा मग त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करणं खूप चुकीचं आहे. आणि ते पण तेव्हा जेव्हा ते कोणतंच चुकीचं काम करत नाही आहे. तुम्ही बघू शकता आपण आपली डेली लाईफ दाखवतो आहे, दुसरं काहीच नाही करत आहेत, तर यात काही चुकीचं नाही आहे. तर जे काही छोटे मोठे ब्लॉगर्स आहेत त्यांना सर्वांना सपोर्ट करा एवढंच मी म्हणेल. आणि मी कधीच अशा वाईट कॉमेंट्सला रिप्लाय केला नाही. तुम्ही बघू शकता माझे मागचे ब्लॉग पण, पण आज ना मला राहवलं नाही आणि त्यामुळेच मग मी रिप्लाय केलं. तर आशा करते मी कोणाचं मन वगैरे दुखवण्यासाठी रिप्लाय केलेला नाही आहे, किंवा ज्या ताईंनी कॉमेंट्स केल्या त्यांनाही त्यांचंही मन दुखवायसाठी मी रिप्लाय केलेला नाही आहे. फक्त ह्याच्यासाठी की त्यांनी दुसरं कुणालाही अशा कॉमेंट्स करू नये आणि त्यामुळेच मग अशा मी सांगत आहे आणि मलाही कुणाच्या अशा कॉमेंट्स येऊ नये.
किती 243ची आहे आणि ही पण 265ची आहे.
अच्छा.
4 वर्ष प्रोडक्टची वॉरंटी आहे आणि 10 वर्ष कंपनीची वॉरंटी आहे.
ते 2 स्टार आहे.
30,000ला आलेली आहे याची प्राइस. हां, स्मार्ट इन्व्हर्टर ना आता जे आहेत ना, हे on comparable advance inverter comparison, मला लाईट बिल खूप कमी आहे.
10 years warranty.
आणि याच्या लेंथ बघा, याच्या डोरचा लेंथ बघा, हे बघा डोरचा लेंथ बघायला स्पेस, शेल्फ वगैरे जास्त आहे. 1 2 3 4, 1 2 3 4 शेल्फ आहे.
आतमध्ये म्हणजे
स्पेस 30पर्यंत जाईल.
कितीपर्यंत जाईल हा?
30 पर्यंत.
डिस्प्ले 20 आहे. भारी स्मार्ट ट्रू कन्व्हर्टर, ॲडव्हान्स feature आहे त्याच्याबरोबर.
ते आईसचं वगैरे नाही आहे काय?
आईस बॉक्स येईल ना खाली आहे ना आईस बॉक्स.
खाली आहे ना?
हो,
हां हां, राहू दे चिपकवलेलं लावलेलं वाटतं.
तो चिपकवलेला आहे.
अजून शोधायचं.
ते मोठं आईस बॉक्स खाली.
हां.
इन्व्हर्टर कंप्रेसर
असं आहे.
ये वर्लपूल का ये लगभग 23,500 जाएगी आपको. वर्लपूल ना 23,500 तक जाएगी. इन्वर्टर कंप्रेसर
ये भैया ये कितने तक आएगा?
वर्लपूलचे है ना 24,000 की है.
हाँ. अच्छा.
थोड़ी प्राइसिंग देतो मी.
तर रिलायन्स डिजिटलचे वगैरे कसे मोठमोठे शोरूम असतात, तसंच हे क्रोमाचं मोठं शोरूम होतं. जे काही इलेक्ट्रिक वस्तू वगैरे आहे तिथे खूप साऱ्या होत्या, जसं की ओव्हन, मायक्रोवेव्ह, परत फूड प्रोसेसर आणि फ्रीज, TV, mobile वगैरे सगळं काही इथं होतं. तर आम्हाला तर फक्त फ्रीजच घ्यायचं होतं, म्हणून मग आम्ही डायरेक्ट वरती आलो. आणि त्यानंतर ना सुरुवातीला आम्ही सिंगल डोअरचे बघितले, पण ते काही आम्हाला एवढे आवडले नाही. त्यानंतर मग डबल डोअर आम्ही बघितले, तर छान होते डबल डोअरचे. आणि असे पण होते बघा जे की खालून डीप फ्रीजर होतं, तर ते वाले पण मला आवडले नाही. आणि काही काही तर होते जे दोन डोअरचे होते, ते खूप जास्त म्हणजे ओव्हर प्राईज होते, 1.5 लाखापर्यंत, 1 लाखापर्यंत, 60,000चे असे होते. आणि त्यामुळे मग ते आम्हाला खूप महाग वाटले. आणि आमचं जे kitchen आहे ते छोटंसं आहे, त्यामुळे मग लहानच आम्ही फ्रीज घेण्याचा डिसाईड केलं. तर बघूयात आता आमच्या बजेटनुसार आम्ही घेणार आहोत, कारण बघा सगळ्या गोष्टीचं सोंग करता येतं माणसाला, पण पैशाचं करता येत नाही. त्यामुळे जरी आपल्याला कोणती गोष्टी खूप जास्त आवडली तरी आपल्या बजेटमध्ये घेणं खूप जास्त गरजेचं असतं. तर फायनली आम्ही फ्रीज घेतलं आणि त्याची डिलिव्हरी जी आहे ती उद्या होणार आहे. तर डबल डोअरचं घेतलेलं आहे आणि IFB कंपनीचं आहे, म्हणजे इंडियन कंपनी आहे आपली IFB. तर त्या कंपनीचं आम्ही घेतलं. त्याच्यातले फीचर्स वगैरे आम्हाला आवडले आणि मोठं आहे, त्यामुळे मग सर्व सामान पण व्यवस्थित बसेल म्हणून मग ते घेतलेलं आहे. त्यानंतर ना इकडे आलो थोडंसं, कारण ह्यांनी ते पेपर वर्क वगैरे करत आहेत, पैसे पे करत आहेत. तोपर्यंत म्हणलं चला दुसरे काही बघूयात आपण, काही घ्यायचं असेल तर. तर इकडे मी ना एअर फ्रायर वगैरे बघितले, तर जास्त काही प्राईज नव्हती, 3000पासून स्टार्ट होते. तर पण मला ह्याची आवश्यकता सध्या तरी वाटत नाही आहे, त्यामुळे मग घ्यायचं मी कॅन्सल केलं. आणि इथे भरपूर अशा इलेक्ट्रिक वस्तू होत्या, जसं की मिक्सर ग्राइंडर झालं, फूड प्रोसेसर झालं, मायक्रोवेव्ह, ओव्हन आणि इस्त्री वगैरे होते, मग वॉशिंग मशीन होती, भरपूर अशा वस्तू होत्या. तर बघितलं मी सर्व काही. आणि त्यानंतर ह्यांनी म्हणत होते की अजून काही घ्यायचं असेल तर घेऊ शकते, काही हवं असेल तर, कारण सारखं सारखं आपल्याला एवढ्या लांब येणं होत नाही. तर तुला काही पाहिजे असेल अजून एखादी वस्तू तर तू घे. पण मी म्हणलं नको, कारण आपलं kitchen कसं छोटंसं आहे ना, आणि त्यामध्ये मग मायक्रोवेव्ह वगैरे घेतलं किंवा मग ओव्हन घेतलं तर मग ते ठेवायचं कुठं हा मोठा प्रश्न पडतो. त्यामुळे मी म्हणलं सध्या तरी नको, जेव्हा आपल्याला वाटेल की या गोष्टीची गरज आहे तेव्हा आपण नक्कीच घेऊयात. आणि बघा एकदाच सर्व घेण्यापेक्षा एक एक वस्तू घेतलेली बरी वाटते, कारण मग आपल्याला पैसे पे करायला पण सोपं जातं. आणि जर गरज असली तेव्हाच घेतलेलं योग्य वाटतं. तर इथे बघत होतो, पण म्हणजे वाटत होतं की एअर फ्रायर घ्यावं, पण नंतर लास्टला मी नको म्हणलं, कारण काही त्याची एवढी जरूरत वाटत नव्हती मला म्हणून. आणि त्यानंतर मग आम्ही इथे खाली आलो. खाली आल्याच्या नंतर इथे तुम्ही बघू शकता मोबाईल वगैरे पण होते विकण्यासाठी. त्यानंतर कूलर वगैरे होते, TV होते आणि खूप मोठे मोठे TV होते. एवढे मोठे TV तुम्हीच पहिल्यांदाच बघितले होते इथे. तर आमच्या घरी आहे, पण जी 32 इंच असते ना बघा, ती वाली TV आहे. आणि त्यानंतर ना आरू खूप परेशान करत होता, कारण बघा लहान मुलं असले ना थोडी भीती वगैरे वाटतेच, कारण सारखं तो TV जवळ जात होता. मला वाटलं एखादी TV वगैरे पडली खाली तर नसल्याला उगी खर्च व्हायचा, तर मला थोडं लांब होतो TVपासून. तर त्यानंतर मग आता सगळं पैसे वगैरे पे केल्याच्यानंतर आता आम्ही बाहेर आलोत आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. पण सर्वांना खूपच भूक लागली होती. तर नंतर मग आम्ही डिसाईड केलं की आम्ही बाहेरूनच डिनर करून घरी जाणार आहोत, कारण मुलांनाही भूक लागली होती आणि अनुला देखील. तर माझी भाची पण सोबत आलेली आहे अनु, कारण तिच्या ना आता नेमकेच 10वीच्या परीक्षा वगैरे झाल्या, तर मग तिला मी माझ्याकडे बोलून घेतलं. मी म्हणलं मलाही थोडं करमेल, कारण गावी जायचं सध्या तरी आम्ही म्हणजे विचार केलेला नाही आहे गावी जायचा. तर मी म्हणलं अनु तूच इकडे ये, मुलं पण थोडेसे खेळतील वगैरे. आणि इथे बघू शकता शिव मस्तपैकी डोसा वगैरे खात आहे. तर आम्हाला सर्वांना ना डोसा खूप जास्त आवडतो, त्यामुळे मग आम्ही सर्वांनी 4-5 डोसे मागवले होते. त्यानंतर पावभाजी ऑर्डर केली होती. तर इथे तुम्ही बघू शकता पिल्लूला देखील मी डोसा थोडासा भरवला आणि आता सर्वांचं छान असं जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग परत पुरी भाजी थोडीशी मागवली. तर तसं तर पुरी भाजी मला जास्त आवडत नाही, पण अनुला आवडते म्हणून मग तिच्यासाठी मागवली. त्यानंतर जेवण वगैरे मस्त झालं आणि आता फायनली आम्ही घरी जात आहोत. आणि आम्ही ना घरून सकाळी 6:30 वाजता निघालो, पण आम्हाला येईपर्यंत ना 10, 10:30 वाजले. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा ताईंनो.